सन्माननीय समीरजी कदम बुवांनी या ठिकाणी केलेले आहे, मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी भजन रसिकामध्ये उपस्थित आमचे परममित्र, सुप्रसिद्ध भजन सम्राट सन्माननीय स्वप्नील गोसावी बुवा, त्याचप्रमाणे आमचे अमित वराडकर बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. या दोन्ही माऊलींसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद द्या. खरोखर काय आहे, बोलायला गेलं तर भरपूर आहे, पण कसं आहे, 5 वर्ष मी कसा तरी तुंबून ठेवलंय. तुंबून म्हणजे कसा आपण बांध बिन घालताव ना, तसा तुंबून ठेवलंय. म्हटलं जाऊ दे मरा दे, जाऊ दे मरा दे, आपलं काहीतरी पोट भरता भरू दे. पण काय माहिती हा, केरडा माहिती आहे ना, केरडा झाडावर चढता ना, त्या काय करता, पाण्यात वाकान बघता पाचशे बाजून, आणि लाल कमी असला तर काय करता, दगड घेता एक लाल कलरचो आणि पाठच्या बॅकग्राऊंडाक असो उजळून चोळता आणि परत बघता आणि झाडावर चढान काय म्हणता, सगळ्यात लाल माझाच हा. पण त्याका माहिती नसता या घासवान घासवान लाल झालेला आता. काय हा? मी तुका मगाशी काय सांगितलं, तू वडापाव आता ह्यांका पचत नाही तो खाल्लेलो वडापाव. मगाशी जो त्यांनी खाल्यानी ना, आपल्या पैशाचो घेऊन खाल्यानी, पण त्यांका पचतचो काय माका वाटत नाही. निदान त्याच्या नावान एक आता घेऊन यावा परत आणि निदान बाजूक ठेवा. म्हणजे कावळ्याक वाडी कशी दाखवतात ती, काव काव काव, आना है तो आओ, नहीं तो भाड में जाओ. मी काय सांगितलंय तुका, आपल्या घासातलो एक घास दुसऱ्याक दे. अरे शेवटी माईक सुद्धा माझा तुका लागला, तुझा चल ना, ह्या माझा माईक तुका देवचा लागला. पण त्या साऊंडवाल्यांची सुद्धा कमाल हा बघ, रंगसंगती कशी जुळवल्यानी बघा. त्यांका माहिती आहे आज पिवळो कलर हा देवीचो तो, वायरी सुद्धा पिवळेच लावल्यानी बघ. ह्याका म्हणतात डोक्या, ह्याका म्हणतात टॅलेंट. काय तुका काय म्हणतं, का बेबला असता त्याका बाजूक जाऊ नये म्हणून ताकद असता, ताकद होई माणसा. खयच्या बाबतीत ताकद हवं ह्याच्या अंगात, ह्याचा होय चलला कोंगाला आता. खयच्या बाबतीत ह्याका ताकद हा, ह्यो पहिल्यांदा सांगा, जिसमें है दम वही है समीर कदम. अरे हात तरी तुझं उचालता काय बघ, हा? हा? जिसमें है दम वही समीर कदम. हा? अरे तुका पाणी देऊक दुसरे लागतं ते आता, त्याच्यावरतून लागते इलेच बिचारे, त्यांका पाणी देऊक लावलं तू. हा, किती खेपो पाणी पियालं? हा, आमच्या माऊलींसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद, कारण पाण्यासारखा धर्म या जगात दुसरा नाही. ज्यांनी दुसऱ्याला पाणी पाजलं ना, तो डायरेक्ट परमेश्वराच्या चरणाशी जातो, त्याका मधी अडथळो नाही. म्हणजे आता परत सांगा नको त्यांच्या मरणार टपलं म्हणून. हा, धर्म आता धर्म बुवा. माणसाने कसा माहिती आहे, माणसाची जर तब्येत जर चांगली राहायची असत ना तर बुवा दीर्घायुष्याचं रहस्य काय आहे? भुकेपेक्षा दोन घास कमी जेवावे. आपल्या भूक लागलेली असत म्हणून अजरान होय तेवढा खायचा नाही, दुसऱ्याच्या खाण्यावरती डोळं ठेवायचो नाही. आपल्याला भूक लागेल त्याच्यापेक्षा कमी जेवावा, दुप्पट चालावं बुवा, तिप्पट हसावं, तिप्पट हसावं आणि न मोजता येईल एवढं समाजामध्ये आपण प्रेम करावं, लक्षात ठेव. तुका वाटला काय अलिबाग, रायगड आणि खय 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 गेलं, युगांडाक जाय ना, युगांडा तकडे जा. त्याका वाटला काय मी अलिबाग रायगडला गेलो म्हणजे सगळी जग दुनिया जिंकलंय. अरे बुवा, देवाच्या समोर उभं राहून आपण काय मागतो त्यापेक्षा देवळाच्या मागे राहून उभं राहून समाजामध्ये आपण कसे समाजामध्ये वागतो याला जास्त किंमत आहे बुवा, लक्षात ठेव. ही काया जी झिजवलेली आहे बुवा, तुझे पण साडेसाती असेच होते, मी पण तसोच आहे. पण बुवा ह्या कसा हा ह्या मेंटेन केलेला, ह्या मेंटेन हा म्हणून तसा. ए हॅलो, आमचे भिवा जाधव बुवा, त्यांनी ह्या सगळा जुळून दिल्याने काय बुवा किती किती वर्ष असे राहतलास, शेवटी एकामेकाक दुसऱ्याची गरज लागतात. आणि तुका काय वाटला माझ्याशिवाय ह्यो उपाशीचा काय? ए दोन बार ह्यो कमी होतील पण स्वतःच्या कष्टान खाईन, एवढा लक्षात ठेव. दोन बार ह्यो कमी करीन पण स्वतःच्या कष्टान समाजात नाव ठेवूक जागा देऊचंय नाही, लक्षात ठेव. संतोष जोईल बुवा संतोष जोईल बुवा आहे, समीर कदम बुवा समीर कदम बुवा आहे, त्याच्यामध्ये दुमत नाही. आज त्याचा आवाज बसलो. आता तुम्ही म्हणशाल आज नवरात्रीचो पहिलो दिवस हा, 9 दिवसात 9 बारी होत, ह्या जीवन कसो करतो बघा. आता त्याका तोंडात घेतल्याशिवाय आवाज बाहेर फुटत नाही. साऊंडवाले सांगतात अरे तोंडातला बाहेर काढ ना, तरी सुद्धा त्याका माझा लागला. मग ह्या घेतल्यान त्यांनी परत तोंडात. माईक म्हणतोय मी, काय माईक बोलणार नाही. भाभी म्हणतात एका शेजारीन दिसत नाही. हो अरे ही ह्या बघूसाठी बुवा चष्मो नसलो तरी माणूस अंधारात कसो शोधता, त्या का अंधारात काय तो चष्मो लावून बघता, तरी सुद्धा जाग्यापर्यंत जातात ना तो, चष्म्याची त्याका गरज लागता काय ना बुवा. चष्मो नसलो ना तरी माणूस अंधारातून चलत जाय काहीतरी. हा लिहून घे, चष्मो नसलो तरी अंधारातून चलत जाता. हा ही काया म्हणतो हरिनामासाठी म्हणता झिजवली आहे. हो आणि आम्ही भिजवली. हा ओ, कोरोनाच्या टायमात सांगतोय तुमका, ह्याका सॉक्स घेऊची होती, सॉक्स. म्हणून एका शोरूममध्ये गेलो सॉक्स घेऊ आणि त्या मालकाक हाक मारल्यान, सेल्समनला हाक मारल्यान, "सेल्समन, इधर आओ." सेल्समन गेलो आणि हेका विचारता, "काय होया?" तो ह्यो म्हणता, "सॉक्स होयो." आता तो कोरोनाच्या काळात म्हटल्याच्या नंतर काय सगळेजण सॅनिटायझर वगैरे मारायचे. ह्यांनी आपलो तो जाऊन खुर्चीवर बसलो, त्या माप ठेवचा असता त्याच्यावर ह्यांनी पाय ठेवल्यान. सेल्समनने काय आणल्यान? सॅनिटायझर आणल्यान, ह्याचे पाय धुल्यान चांगले, परत शॅम्पू घेतल्यान, पाय धुल्यान. ह्यो मनातचे मनात जाम खुश झालो. सॉक्स घेतल्यानी वाटेक लागलो. वाटेक लागल्याबरोबर परत तो काउंटरवालो काउंटरवरती म्हणता, "साहेब, अजून काय पाहिजे तुम्हाला?" ह्यो म्हणता, "साहेब, अजून घेऊची तर भरपूर इच्छा होती, पण तुमचा सर्व्हिस बघून मनाक लागलो काय मागवा ह्यात म्हणता विचारात पडले. काय व्हया काय तुमका?" म्हणता, "नाही, अंडरवेअर होयो होतो." म्हणजे ह्याका वाटला काय आता त्यांनी <clears throat> तसा सुद्धा सर्व्हिस दिल्यानंतर मग लफडा. बरा तो सॉक्स घेतल्यान परत पाठी इलो आणि त्या दुकानदाराक सांगता, "ए ओ साहेब, एक बरमुडा दाखवा." बरमुडा घेतल्यान ह्यांनी. बरमुडा घेतल्यान आणि तो काय म्हणता, "साहेब, आवडला ना तुम्हाला?" हो म्हणतो, "आवडला, फर्स्ट क्लास आहे, पण याच्यापेक्षा जास्त महाग दाखवा, कारण मी अलिबाग रायगडवरून फिरून आलेलो आहे ना, ब्रँडेड आहे." हा, तर म्हणाला, "याच्यापेक्षा महाग दाखवा." त्यांनी 800 वालो दाखवल्या. "हा नको मला, 1000 वाला दाखवा." बाबा, त्यांनी 1000 वालो दाखवल्या. हेनी घेऊन जायचो की नाही ग? परत त्या सेल्समनला सांगता, "साहेब, याची गॅरंटी काय?" सेल्समन म्हणता, "अरे बाबा, माणसाचो घटकेक भरोसो नाही हा, कपड्याचो काय भरोसो देणार? I am Sameer Kadam बुवा, जिसमें है दम वही समीर कदम. रायगड अलिबाग फिरून आलेला माणूस आहे, ब्रँडेड पाहिजे, गॅरंटीवाला." तो म्हणता, "बाबा, ह्याच्यापेक्षा गॅरंटी माका देऊक जमणार नाही." तो खनपटीक बसलो, म्हणालो, "1000 रुपयाला घेणार, पण गॅरंटीवाले घेणार." सेल्समनने ह्याका उचलल्यान टेरेसवर घेऊन गेलो. टेरेसवर नेल्यान म्हणालो, "सगळे कपडे काढ." ह्यो घाबरलो, म्हणालो, "बाबा, आता करता काय हा? उजेडात आणल्या ना ह्यानी, एक तर चष्मो लावल्यान ना या, शोधतलो कसो? सगळे कपडे काढ." एक एक सगळे कपडे काढले, म्हणालो, "आता बरमुडा घाल." बा घातल्यान बरमुडा आणि म्हणता, "ह्या टेरेसवरून खाली उडी मार." तो घामाघूम झालो, आता झालो आता सो घामाघूम झालो, घाबरो. "आ, ह्याच्यापासून उडी टाक म्हणजे टाक." ह्यो म्हणता, "नाही ना." तरी तो सेल्समन ढकलूक बघी होतो, "नको नको साहेब." सेल्समन म्हणता, "फाटली ना? फाटली ना तुझी?" तो म्हणता, "होय फाटली." "फाटली, काय करू?" "बरमुड्याक हात लावून बघ, फाटली या काय?" तो म्हणता, "नाही फाटली या." हीच त्याची गॅरंटी आहे, हीच वाटेल. बाकी अरे बुवा, काय माहिती या, जेनू काम तेनू बीजा करे तो गोता काय. अधिक बोलशील.
असू दे, पण खरोखर बुवा हसत खेळत आयुष्य माणसाने जगलं पाहिजे, नाही का? माणसाने हसत खेळत जगलं तर आयुष्य त्याचं सुंदर आहे, नाहीतर हे जीवन आपल्याला मिळालेलं आहे बुवा, लक्ष 84 योनी पार करून हा नरजन्म आपल्याला मिळालेला आहे. या नरजन्माचं सार्थक परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये आहे. तुका मी बोललोय आणि तू माका बोललंस म्हणून आम्ही दोघे मोठे बुवा नाही बुवा. या ठिकाणी परमेश्वराचं नामस्मरण तेवढ्या ताकदीने आपण करून दाखवूया बुवा. काय, कारण या ठिकाणी आमका दोघांका मान किती हा, तो ह्या भजन रसिकामुळे आमका मान मिळाला होता. मान कुठेतरी खाली जाऊ देऊया नको. या ठिकाणी या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय बाळकृष्ण नायर यांच्याकडून माझ्यासाठी 101 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. त्याचप्रमाणे आमचे परममित्र सन्माननीय शेखर तर्पे यांच्याकडून 200 रुपये, त्याचप्रमाणे नामदेव मेस्त्री यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. त्यांना उदंड असं आयुष्य लाभो अशी प्रार्थना परमेश्वराचरणी करतोय. शेखर तर्पे साहेब आमचे व अनेक डबल बाऱ्या त्यांनी आम्हाला दिलेले आहेत. नाही काय? या ठिकाणी आमचे परममित्र सन्माननीय विशाल राणे बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी रंगमंचावरती यावं. बुवा, आज हे आपण नामस्मरण भजन डबलबारी करतो बुवा, ती कोणाची पुण्याई आहे बुवा? बुवा, कोणाची पुण्याई आहे? आपण डबलबारी भजनात या ठिकाणी येतोय, रंगतोय, कोणाची पुण्याई आहे? तर बुवा छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्याई आहे, नाही काय? आज हा मराठी माणूस या महाराष्ट्रामध्ये ताट मानेने जगताना दिसतोय तो बुवा फक्त आणि फक्त माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरद हस्तामुळे दिसतोय बुवा, नाही काय? नाही तर कोण नाही कोणाचा डाळ भात लोणचा, नाही काय? आज बघितलं तर नवरात्रीत बुवा 101 कपडे बदलणार आहेत, ड्रेसवरती ड्रेस बदलणार आहेत, पण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची आई जिजाई माता ही जर बुवा कपडे जर बदलत राहिली असती, ड्रेस बदलत राहिली असती, तर बुवा हा महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस आपल्याला दिसला असता का हो? नाही दिसला असता, नाही काय? त्या मातेने त्यांच्यावरती संस्कार तसे केले, म्हणूनच आज आपल्याला हा मराठी माणूस आणि हे उत्सव आज साजरे होताना आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी मगाशी एकाचं नाव घ्यायला विसरलो, आमचे सन्माननीय नंदू नाईक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनस्वी आभार मानतोय. धन्यवाद. साई आधार प्रतिष्ठान संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय विशाल राणे, सन्माननीय अमोल चव्हाण, उपाध्यक्ष अनिल तेजम आणि सन्माननीय योगेश कोण? साटम काय फाटक, योगेश फाटक यांच्याकडून आशीर्वाद रूपी 201 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक माझ्यासाठी आलेलं आहे, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी एक गीत सादर करतोय आणि रूपाच्या ध्यानाच्या अभंगाला सुरुवात करतोय.
महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तटाला या, भीमथडीच्या तटाला या, यमुनेचे पाणी ताजा. जय महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती नामावळी तुझी गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभो राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
छत्रपती महाराज की जय! भवानी जय! शिवाजी जय! भवानी जय! शिवाजी! अरे तेला वाचून किंमत काय समईच्या वातीला, धारे वाचून किंमत काय तलवारीच्या पातीला, पाण्या वाचून किंमत काय जमिनीच्या मातीला, आणि छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. बुवा, बुवा, गेलो आवाज काय रायगडपर्यंत? हा, मग I phone लाव ना, रायगडमध्ये तुझे चाहते असणार ना तिकडे. माझा चाहता वर्ग तिकडे आहे. हो. काय बुवा, असू देत, तुझा आवाज बसलेला असू दे, पण बुवांचा सुद्धा आवाज खूप सुंदर आहे, नाही काय? अतिशय सुंदर आहे. पण एवढं वर जाऊ बघू नको आता ह्या घडी, ह्या जीवान आता एवढं वर जाऊ बघू नको. हा, ज्याच्या दातामध्ये होल त्या काय रे, काय का म्हणस? हा, ज्याचे दात पुढे त्याका दोन बिस्किटचे पुडे, असा म्हणान म्हणान बिस्किटच्या पुड्यावर पाळी इली त्याची बघा. हा? दुनिया है गोल, जिंदगी है झोल आणि समीर कदम के दात में एक है होल. तो बसवीनच रे, गावात गेलंस कसं, कुत्र्या बित्र्याचो गावत ना. आता रात्रीचं जर कोणी बघल्यान ना, चष्म्यात बघून दे ना तर बिना चष्म्यात बघून दे, रात्रीचं जर कोणी बघल्यान ना, नक्की त्याच्यापासून कवाट बावला काढल्याशिवाय जाग्यावरच बसायचो ना. हा? सन्माननीय सागर चव्हाण यांच्याकडून आशीर्वाद रूपी 101 रुपयाचं पारितोषिक या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गीतासाठी आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बुवा, काय माहितीये, संगतीचं सांगितलं बुवा तुम्ही, तेवढा बोलतोय आणि रूपाच्या ध्यानाच्या अभंगाला सुरुवात करतो बुवा. कारण उसना जर ठेवलंय तर तू परत त्याचा पाय पुसना करतलं. कारण माझी एक सवय आहे, आदर आणि चादर ही कोणाक देऊ बाई या माका बरोबर माहिती आहे. आदर जर तुका देत रवलंय, समीर कदम बुवांचा आवाज खूप गोड आहे असा बोलत जर रवलंय ना, तर ह्यो आदर माझो चादर काढून देतलो, मी कुडकुडान मरतलय. त्यामुळे आदर किती देऊ गयो माझो माका माहिती आहे. बुवा, संगत, संगत जीवनामध्ये फार महत्वाची आहे बुवा. आयुष्यात संगतीशिवाय काय होत नाही. एकदा एका किड्याने, एका शेणातल्या किड्याने मधमाशीची संगत केली बुवा, ऐकून घे. एका शेणातल्या किड्याने मधमाशीची संगत केली आणि त्या किड्याने त्या मधमाशीला एक वेळ जेवणाचं आमंत्रण दिला. म्हणाले, आज माझ्याकडे म्हाळ जेव घे.
आमंत्रण स्वीकारलं त्या मधमाशीने आणि किड्याने काय केलं, त्याला मधमाशीला जेवणासाठी घेऊन गेला. पण त्या किड्याच्या नादाक लागून मधमाशी एवढा समजला की किड्याच्या नादाक लागून आपल्या शेण खाऊची पाळी येतली. शेवटी त्याही आपल्या मित्रत्वाच्या नात्याला काळीमा न फासता त्या मधमाशीने सुद्धा आनंदाने त्याच्या पाहुणचाराचा स्वीकार केला. आणि त्याच्यानंतर काय झालं, मधमाशीने सुद्धा किड्याला आमंत्रित केलं जेवणासाठी. त्या किड्याला उचललं, किड्याला उचललं आणि जेवणासाठी घेऊन गेला. कुठे घेऊन गेला? एक सुंदर अशा प्रकारचं गुलाबाचं फुल फुललेलं होतं. त्या गुलाबाच्या फुल्यावरती अलगद नेऊन ठेवलं त्या किड्याला. आयुष्यामध्ये शेण खाणारा किडा त्या गुलाबाच्या फुलामधील मकरंद चाखू लागला. सकाळ झाली, एक पुजारी आला. त्या पुजाऱ्याने ते गुलाबाचं फुल तोडलं आणि श्रीकृष्णाच्या चरणापाशी नेऊन ठेवलं. श्रीकृष्णाच्या चरणापाशी नेऊन ठेवलं. किडा मनामध्ये खुश झाला, काय संगत चांगली केली म्हणून त्या मधमाशीच्या नादाने मला मकरंद चांगला चाखता आला. नकळत परमेश्वराच्या चरणाचं दर्शन घडलं. संध्याकाळ झाली, त्या सगळी फुलं एकत्र केली त्या पुजाऱ्याने आणि गंगेमध्ये नेऊन सोडली. परत तो भुंगा वरती भुरभुर भुरभुर करत आला आणि तो किडा त्या फुलाबरोबर वाहत जात होता. त्या किड्याला त्या भुंग्याने विचारलं, मधमाशीने विचारलं, आता तुझ्या मनात काय विषय चालू आहे? त्यावेळी त्या किड्याने उत्तर दिलं. बुवा काय उत्तर दिलं असेल? आयुष्यामध्ये शेणामध्ये राहणारा किडा तुझ्या संगतीला राहून परमेश्वराच्या चरणाचं दर्शन घडलं, नकळत मला गुलकंद चाखता आला आणि आयुष्यामध्ये केलेली सर्व पाप या गंगेमध्ये धुपली गेली बुवा. म्हणून संगत चांगली कर. संगती फार महत्वाची असते. असा काहीतरी सांग, भाभी खै दिसली नाही काय दिसला ह्या सांगा नको. हा, म्हणून बुवा संगती फार महत्व आयुष्यामध्ये. संगतीमुळे मनुष्य बिघडून जातो आणि संगतीमुळे मनुष्य या आयुष्यामध्ये आयुष्याचा भवसागर तरून जातो बुवा, नाही काय? कोणा पण हे बुवा हे भजन नामस्मरण कोणाच्या सुद्धा पदरात नाही. आमच्यापेक्षा कित्येक पटीने या ठिकाणी सन्माननीय मिलिंद आर्लेकर यांच्याकडून आशीर्वाद रूपी 101 रुपयाचं पारितोषिक माझ्यासाठी आले, स्वीकारतोय, धन्यवाद. तर बुवा ही जागा कोणाक सुद्धा मिळत नाही, लक्षात ठेव. सन्माननीय मोरे बाबा यांच्याकडून हे माझ्यासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आले, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. परमेश्वराने त्यांना उदंड आयुष्य द्यावं अशी प्रार्थना परमेश्वराचरणी करतोय बुवा. तर काय बुवा संघ, हे जी आपलं स्थान आहे, हे भजनाचं स्थान आपल्या कोणाक सुद्धा मिळालं. आपल्यापेक्षा कित्येक पटीने बुवांचे नंबर आमच्या जाधव साहेबांकडे आहेत. पण बुवा प्रेमापोटी सावकाश फोक काय दैवा काय झाले, भाग्य सारे लोपले. हाय रे दैवा, हे वैकुंठीच्या नारायणा. बोलू काय? नको, असू दे. या ठिकाणी आमचे परममित्र सन्माननीय गोपाळ दळवी बुवा या ठिकाणी व्हिडिओ कॉल करून आमचे भजन या ठिकाणी ऐकतात. फायर ब्रिगेडमध्ये कामाला आहेत ते. लाख लाख धन्यवाद माऊली तुम्हाला. असे सुद्धा बुवा आमचे चाहते आहेत. हा? त्याचप्रमाणे या भजन रसिक या मंडळीमध्ये माझ्या आज मला कोरसची साथ करतायत बुवा. या भजन मंडळाची सगळी धुरा जे आपल्या खांद्यावरती घेऊन समर्थपणे पेलतात ते आमच्या या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय वामन गावडे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करूया. आम्ही भजन करतो बुवा, पण त्याची सगळी जमवाजमव ती त्यांच्या खांद्यावर आहे. बघ, सात कलर घेऊन जन्माक जातो. सात, सात. आज पहिलं पिवळं कलर हा. हा, दोन नंतर बदलतो. असू दे, खरोखर सुंदर बुवा या ठिकाणी.